वसमत येथील पाटील नगर इथं अखंड हरिनाम सप्ताह तसंच श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि श्रीमद भागवत संगीतमय कथा ज्ञानयज्ञ सोहळा श्री हनुमान मंदिर पाटील नगर इथं आयोजन करण्यात आलं होतं. सप्ताहामध्ये दैनंदिन कार्यक्रम सकाळी काकड आरती, पारायण गाथा, गाथा भजन, दुपारी भागवत कथा, सायंकाळी हरिपाठ, रात्र कीर्तन आणि नंतर हरिजागर याप्रमाणे 7 दिवस कार्यक्रम पार पडले. यामध्ये काकडा नेतृत्व गंगाधर बेंडे आणि नागनाथ कदम यांनी केलं, तर ज्ञानेश्वरी पारायण नेतृत्व तुळशीराम ताटेवर गुरुजी यांनी आणि पुंजप्पा साखरे हरिपाठ नेतृत्व समस्त महिला मंडळींनी केलं. दररोज या सप्ताहामुळे सर्व पाटील नगर, लक्ष्मीनगर, आनंदनगर, विष्णूनगर आनंदमयी वातावरण झालं होतं. हा सप्ताह सुरू कधी झाला आणि संपला कधी हे समस्त नगरवासियांना कळालंच नाही. या सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनानं तसंच भव्य अशा महाप्रसादानं झाली. या कार्यक्रमासाठी ताटेवार गुरुजी गोमाशे, नामदेवराव राखुंडे, बबनराव बर्वे, रावसाहेब पडोळे, ज्ञानदेव मगर, अशोकराव काळे, मनसकराव मोरे, नारायणराव जाधव, विठ्ठलराव स्वामी सर, वसंतराव मगर, साहेबराव मगर, धनंजय गोरे तसंच समस्त पाटील नगर, लक्ष्मीनगर, आनंदनगर, विष्णूनगर, वाशी यांच्या सहकार्यामुळे हा अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात आणि आनंदामध्ये पार पडला.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, उपेक्षू नको गुणवंता अनंता. रघुनायका मागणेची आता, रघुनायका.
20 मे ते 27 मे असा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा, कीर्तन महोत्सव, एकूण 8 दिवसाचा समारोपीय कार्यक्रम आज काल्याच्या कीर्तनाने आणि महाप्रसादाने संपत आहे. हे तिसरं वर्ष आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद या परिसरातील भाविकांनी दिलेला आहे आणि कार्यकर्त्यांनी आपल्या श्रमातून यावर्षी तिसऱ्या वर्षाचा सप्ताह उभा केलेला आहे अवघ्या 2 ते 4 दिवसात. आणि या कार्यक्रमाला शोभा आणलेली आहे. विशेषतः या कार्यक्रमात रात्रीच्या कीर्तनामध्ये विशेषतः पुरुषांची संख्या भरपूर होती. गावातसुद्धा पुरुष नसतात, पण या परिसरामध्ये पुरुषांची संख्या जास्त होती, महिलांच्याही पेक्षा म्हटलं तरी चालते. कथेला मात्र महिला होत्या, पुरुष कमी होते. कीर्तनाला पुरुषांची संख्या जास्त होती. उत्कृष्ट असं पारायण या ठिकाणी 21 जणांचं झालेलं आहे. दिवसभर महिलांनी विनापहारा केलेला आहे. रात्रीचे विनेकरी त्यांनीही श्रम घेतलेले आहेत आणि गाथाभजन झालेलं आहे. हरिपाठ महिला मंडळ या परिसरातील त्यांनी या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हरिपाठ झालेला आहे. त्याचबरोबर रात्रीचे गायक वादक, कथेतले गायक वादक यांनी वेळेवर येऊन आपली या ठिकाणी सेवा दिलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही हे कार्यक्रम वेळच्या वेळी करू शकलो आणि आम्हालाही समाधान, श्रोत्यांनाही समाधान, आपल्या परिसरातील सर्वांना समाधान या सप्ताहातून मिळालेलं आहे. आम्ही धन्य झालो आणि आपणही धन्य झालात असं मी गृहीत धरतो आणि माझं मी या ठिकाणी बोलणं थांबवतो. धन्यवाद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.